फोटोग्राफी पण आला का?
आपलं ते रोपाचं काम आहे ते रिक्षामध्ये.
छान दिसते, मस्त दिसू राहिल्या दोघी जणी. तुझी केली नाही का हेअरस्टाईल? हेअरस्टाईल नाही केली, करायची का? बरं. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा व्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rupali satish wagh. तर सर्वात आधी कशी दिसते मी नक्की कमेंट्स करून सांगा मला. तर साडी आहे ही मला माझ्या आहोंनी गिफ्ट केलेली आहे. तर लग्नाचा वाढदिवस आहे आमचा ट्वेंटी नाईन एप्रिलला. तर आज नाही आहे तो ट्वेंटी नाईन एप्रिलला, उद्या.
आज हळद झाली.
आज हळद होती आज आमची, पण आज हळदीच्या दिवशी आम्ही चाललो आहोत लग्नाला. तर तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल. तर आज आहे नेहाचं लग्न. तर नेहा पण तुम्हाला कळली असेल, छान दिसती.
ए, छान दिसते रे.
तर नेहाचं लग्न आहे, तुम्हाला समजलंच असेल. तर नेहा कोण आहे? तर नेहा आमच्या शेजारची मुलगी आहे, खूप छान गुणी एकदम संस्कारी मुलगी आहे. तर तिच्या लग्नाला आज आम्ही चाललो आहोत सगळे.
मला फुल लुक दाखव रे.
तर जसं तुम्ही हळदीचा व्लॉग पण बघितला, तिचं केळवण बघितलं, तर आज आहे लग्नाचा तिचा होणारा व्लॉग आहे. तर अशाच पद्धतीने तर तुम्ही कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तर तिचं सकाळी सकाळी जसं ती पहाटे निघाले ते सगळे, कारण की हॉलमध्ये जायचं होतं, प्लस तिचा मेकअप वगैरे होता. तर त्यानंतर काय गं,
मला फुल लुक दाखव ना त्यांना.
हां हे बघ, श्रेयाने घातलेला आहे घागरा, मस्त मस्त घागरा आहे बघ.
असं कसं दाखवतो?
तर मी घातलेली अशी साडी. ओ इकडे ना,
आणि हा घागरा कोणाचा आहे?
सगळ्यांना माहिती माझा, शेवटी मम्मीच घालणार आहे. तर हे पण रेडी झालेले आहेत. तर आता माझे फक्त केस, कारण की मी सकाळी सकाळी आता वॉश केले. रात्री आम्ही बारा एक वाजेपर्यंत मेहंदी काढत बसलो होतो, कारण की आमच्या इथं समोरचे जे बाळ आहे तर त्याचा ल वाढदिवस होता एक वर्षाचा, पण तो काही व्लॉग शूट केला गेला नाही, कारण की खूप हा नेहाच्या हळदीचा व्लॉग वगैरे सगळे भरपूर पेंडिंग पडले होते, तर मला शक्य झालं नाही. तर त्याचा पण वाढदिवस असल्यामुळे रात्री आम्हाला खूप उशीर झाला झोपण्यासाठी. तर म्हटलं चला आता उठलेलो आहोत, लवकर उठलो सकाळी सकाळी, सगळ्या मुलींचं आवरून दिलं. मी पण रेडी झालेले आहे, फक्त केस ओनली ऑन बांधायचे आहेत. तर मी जास्त काही केसांची हेअरस्टाईल वगैरे करत नाही, कारण की मला सुचत नाही, <laughs> जमत पण नाही हेअरस्टाईल. तर मी नॉर्मली असे असे क्लि क्लचर वगैरे लावून घेणार आहे.
हे पटकन आवरा बस येईल ना.
चला तर मग आता थोड्या वेळात गाडी येणार आहे. स सुरुवातीला त्यांनी मिनी बस केलेली होती, हॉल थोडंसं अंतरावर आहे, जवळ नाही आहे. तर मिनी बस केल्यामुळं काय झालं, सुरुवातीला त्यांचे जे गेस्ट होते ते सगळे गेले. सुरुवातीला त्यांची गाडी होती, त्या गाडीत नवरी गेली. आणि आता ने नेक्स्ट टाईम आता दुसरी गाडी येणार आहे, म्हणजे दहा वाजता. तर आता झालेले दहाला दहाच बाकी आहेत. तर आता आम्ही आवरतो पटापट पटपट. सगळा पसारा तुम्ही इथं बघू शकताय, तर चाललेला आहे. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर कशा पद्धतीने लग्न होतं तुम्हाला दाखवते. आणि हां, ते कोकण भागाकडचे आहेत, त्याच्यामुळं थोडंसं लग्नाची पद्धत जरा त्यांची वेगळी आहे, आणि आपली आम्ही खानदेश भागाकडचे आहोत, तर त्याच्यामुळं आमच्या लग्नातली पद्धत थोडीशी वेगळी आहे. चला तर मग आपण बघूयात कसं होतं लग्न. गाडी इथं आलेली आहे, आम्ही चाललोय गाडीमध्ये लग्नासाठी.
थोडंसं हॉल अंतरावर आहे, त्याच्यामुळं आपण एवढं मागं बसल्या होता.
मम्मी, तू पुढं बस मम्मी.
बोला की गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
ताई दिसताय का? ताई कुठे? दिसाना त्यांची मान. गाणे चालू आहे, गाणे पोरींची.
तिथं बाहेर बाबा.
कोण गाणं म्हणताय? शिव.
अरे, ते कुठे?
नाम क्या है तेरा? आयशा. आ, कौन से स्टैंडर्ड में तू? नाइन्थ में गई. अरे बाप रे, इतनी बड़ी हो गई. चला तर आम्ही पोहोचलो आहोत हॉलमध्ये. तर इथं हॉल आहे. चला तुम्हाला आतमध्ये दाखवते कसा आहे हॉल, दाखवतो तुम्हाला. चला मस्त एसी हॉल आहे.
चला. एसी हॉल आहे.
चला आता आपण नेहाचं लग्न एन्जॉय करू.
चला चला.
किती सुंदर दिसत.
इकडे या
बाई ना.
तर फायनली आम्ही हॉलमध्ये पोहोचलो आहोत. तर मस्त असा ए सीचा हॉल होता. तर आतमध्ये अजिबात उन्हाच्या झळा लागत नव्हत्या, म्हणजे खूप छान असं गार वातावरण होतं आतमध्ये. तर हॉलचं डेकोरेशन तुम्ही बघू शकताय. तर हे आहेत पाटील भाऊ यांच्या ऑफिसमधले, तर जवळचे मित्र त्यांचे. आणि त्यानंतर इथं बघू शकताय नवरदेव नवरीच्या काही त्या विधी आहेत, तर त्या सुरू झालेल्या होत्या. ज्या गोष्टीचा आपण वेट करत होतो, नवरी मुलीला बघायचं होतं नेहाला, कारण की बराच वेळ झाला आम्ही तिला शोधत होतो, ती दिसली नाही. नंतर त्यानंतर इथं पूजेला बसले, त्यावेळेस फायनली तिचं आम्हाला लुक बघायला मिळालं. आणि तुम्ही बघू शकताय मस्त येल्लो कलरची तिने नऊवारी नेसलेली आहे आणि त्या नऊवारीमध्ये तिची स्माईल त्याचबरोबर खूप क्यूट दिसत होती. आणि लग्नाआधी त्यांचे काही प्री वेडिंग फोटोशूट केले होते, तर ते स्क्रीनवर असे दाखवण्यात आले. तर खूप छान असं फोटोशूट त्यांचा झालेला होता. आणि त्यानंतर हे मांडव तुम्ही बघू शकताय. तर इथे त्यांचं वैदिक पद्धतीने सात फेरे, सप्तपदी, सात वचन ते म्हणतो ना आपण, तर अशा काही त्या विधी आहेत त्या मांडवात होणार होत्या. तो हा एकदम सेंटरला मधोमधच असा मांडव होता. तर खूप छान अशा पद्धतीने सजवलेला होता. आणि इथे तुम्ही बघू शकताय जेवणाची सुद्धा छान उत्तम सोय केलेली होती. इथे एकदा लग्न लागले की म्हणजे लोकांना जेवण वगैरे घेण्यास एकदम इझी जाईल अशा पद्धतीने त्यांनी छान अशी अरेंजमेंट केलेली होती. तर सोय वगैरे खरंच खूप छान होती.
शिव श्रेया.
कसं दिसतंय आम्ही?
छान दिसताय तुम्ही.
काहीतरी करते बाबा.
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय ना?
छान वाटतंय ना? गारगार वाटतंय.
तर स्टार्टर मध्ये आलेलं आहे मंचुरियन. तर आता आम्ही सगळे मंचुरियन खाणार आहोत.
हा, आधी चावून नीट व्यवस्थित काय.
शिव खाती तर मंचुरियन, तन्या पण खाती.
या बघ, तोंड बघ त्यांच्यावाले.
तन्याचे तोंड बघा, दोघींचे मंचुरियन भरलेले आहेत. हा मंचुरियन घ्यायचं बस ना, भूक म्हणलं ना, आता जेवण करायचंय ना. हे स्टार्टर आहे आणि लग्नाच्या विधी ज्या आहेत त्या चालू आहेत नवरदेव नवरीच्या. तर आता आम्ही पण बसलो आहोत. नंतर जे काय आहे लग्नाचे विधी होतील. तर इथं मंचुरियन आलेलं आहे.
हा,
हा शिवण्याचं
मस्त आले नॅचरली नाही कसं फोटो छान आहे.
अ?
प्री वेडिंग शूट नाही का, ते मस्त वाटतं पण.
ते कॅमेरामॅन कसे असतात
हा, ते काढतात बरोबर.
हो. शिवण्या कसं घेती तू? बस. साक्षी कॉलेजला गेलेली होती. साक्षी, तर साक्षी आलेली आहे कॉलेजमधनं, बघू शकताय. दाखवतो तुला, छान वाटतंय, मस्त दिसतीये.
आले ना उंचीला
तर साक्षी गेली होती, तिचं आज नेमकं असं झालं, तिची एकदम पक्की मैत्रीण आहे, पण तिचं आज नेमकं प्रॅक्टिकल होतं, एक्झाम चालू होत्यात, तर ती तशीच कॉलेजवरनं घरी गेली, रेडी झाली आणि मग आलेली आहे. चला तर मग आता नवरदेव नवरीच्या ज्या काही विधी होत्या त्या झालेल्या आहेत. आता इथं जे आहे काही वा वैदिक पद्धतीने म्हणतो ना आपण, तसं लाग लग्न लागणार आहे. तर बाकीचे काही विधी असतील त्या झालेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते स्टेप बाय स्टेप आता.
आले आले लग्न.
आले का तुम्ही? हात करा ना मग.
जावा आता, जेवण जावा आता. जेवण जावा.
जेवण जावं आता घरी.
ती चालली मंचुरियन आणायला.
सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र पूर्णा पूर्णे जलसमुद्र सहिता कुर्यात् सदा शुभमंगल सावधान.
हॅलो. विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तत्पूर्वी मी या ठिकाणी.
उपस्थित राहिला त्याबद्दल मी दोन्ही परिवाराचा घटक म्हणजे आपल्या परिवाराचा सर्वांचं पूर्ण स्वागत करतो. आणि या नवीन दाम्पत्याचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराट आनंदमय जावो. त्यांच्या हातून सर्वांच्या आईवडिलांना देशाची सेवा घडो. त्यांच्या संतती आणि संपत्ती लाभो अशी चरणी प्रार्थना करून त्यांच्या शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देतो. आणि.
सो फायनली लग्न झालेलं आहे. दोघांनी एकमेकांच्या गळ्यात छान अशा मस्त एन्जॉय करून अशा माळा टाकलेल्या आहेत. आणि आता फायनली नेहा झालेली आहे निखिलची. तर नवरदेव मुलाचं नाव आहे निखिल.
मंडळी, पाहुणे मंडळी.
जेवण वगैरे झालेली आहेत आणि आईस्क्रीम खातोय. तर जेवण वगैरे खूप छान होतं, हॉल सुद्धा खूप छान आहे. तर अजून काही बोलायचंय? तर नेहाचं हा जेवणाकडे फुल लक्ष आहे.
जेवण करतोय, जेवणाकडे फुल लक्ष आहे.
तर नेहाचं लग्न लागतंय, अजून काही ज्या विधी आहेत त्या इकडे संपन्न होत आहेत. अ?
हा हॉल छान आहे, मस्त आहे. आता आईस्क्रीम खातोय थंड थंड, बाहेर एकदम गरम होतंय आणि आतमध्ये एसी आहे फुल. शिव बघू शकताय. आता शिवनी सँडल तोडलेली आहे. आता घरी कसं जायचं? आता पप्पाला दाखव. ये इकडे, इकडे पुढे ये, समोर आहे शिव. शिव समोर आहे, समोर सँडल घेऊन ये इकडे समोर. लग्न लागले गेले, आमचे जेवण वगैरे सुद्धा झालेले आहेत आणि नवरी गेलेली आहे.
जोरात बोल.
तो सकाळी काष्टा घातला होता, तर तो काष्टा आता ती चेंज करण्यासाठी गेली आहे आणि जे नंतरचे लुक आहे तर ते करण्यासाठी गेलेले आहे. तर ते आली नंतर मग आम्ही तिच्यावर फोटो वगैरे काढून मग आम्ही घरी जाऊ. तर कसा वाटतंय ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. सो फायनली ब्युटिफुल कपलची इथं एंट्री झालेली आहे. ज्या काही विधी होत्या तर ते नेहाने नऊवारी साडी वगैरे घालून अशा केल्या होत्या. त्यानंतर त्यांचं लुक त्यांनी चेंज केलं. तर हे लुक त्यांनी विराट कोहली आणि अनुष्का शर्मा असं करून त्यांनी थीम केलेला होता. तर खूप छान दिसत होते दोघं पण.
माझी मम्मी काय ग कसं गाणं लाव, माझी मम्मी नवरा आई नवरा आई. बसले तेवढं मोठा कदकनीला.
अहो चला ना श्री, बसा ना तिला घेऊन.
तुला मांडी बसायला पाय तर बस पुरले पाहिजे ना.
अफवा होत
अहो शिर्डीचे काका बसले होते म्हणे, बसा
पोरांना बाब्बा बसा ना गपचूप.
शिर्डीच्या काकांनी दोन,
तर एकदा थोडं ट्राय करा ना.
ए हिला पुढे घे.
शिर्डीच्या काकांनी दोन पोरं घेऊन ये.
ए, ये सदस्य बस.
गामे घाम झालाय आमचा जीव एकदम.
थोडं थोडं
मला घागऱ्यामध्ये ना आज जीव निघतोय.
भाऊ आलेत आम्हाला घ्यायला.
हागऱ्यामध्ये
अ?
अहो
गाडीत बसायला जागा नाही.
असं दोन हा हे करा.
घागऱ्यामध्ये काका,
काय म्हणलं?
घागऱ्यामध्ये घागऱ्यामध्ये.
हा बस, नाटक नको करू.
ही आता शिर्डीच्या काकांच्या इथं बसली नव्हती का आपण
तर आता इथं बघू शकताय,
हा बस मध्ये बस.
गेलो तेव्हा?
हा
नेहा दीदीचं लग्न झालेलं आहे.
तर आम्ही बसलोय, शिव बसली डिक्की मध्ये.
ऐक, मला बोलू तर दे ना.
नाही तर जा डिकीमध्ये श्रुती, खरंच जे कमी जागा आहे मस्त.
नेहा दीदीचं लग्न झालेलं आहे, आता तिची बिदाई होणार आहे.
हा तिची बिदाई होणार आहे, आम्हाला रडू आलं.
मम्मी तो बापर आहे गंगा मैया. ओ काका गरम होत आहे ना.
आता ती
थांब थोडं, एसी
थोडा वेळ एसी चालू
थांब थांब,
चालू.
द्या, कारण लय गाडी गरम आहे, लय गाडी गरम झाली वेड्यासारखी.
एसी एसी चालू होईल.
चला आता आम्ही चाललोय घरी, लग्न झालेलं आहे.
थोडस बाईच्या मांडीत
हा?
छे सात आठ नऊ नऊ जण बसले गाडीमध्ये.
जागा होत्या.
लय वजन झालं वाटतं गाडीमध्ये.
हा भैया, मी गाडीत निघालो बरं का, गेलो मी. तुम्ही या आरामशीर.
तू माझ्याकडे का घेते?
गरम होतंय ग, घाम बघ किती सुटलाय वेडासारखा.
इकडे युटर्न आहे, युटर्न आहे डाव्या साईड, उद्या राईट साईडला
आप- मम्मी, आपण नऊ
शिव
तेव्हा चालला होतो माणूस.
जण बसले. आठ आहे, आठ जण बसले.
युटर्न घेतो.
हो
दीदी, तुम्ही कसं केलं?
स्लोली स्लोली गाडी चालली आहे. गरमी, गरमीत लग्न चुकूनही नाही पाहिजे बाबा, चुकून साक्षी थंडीत बर का.
हा ना, कसं आतमध्ये चांगलं वाटलं, आतमध्ये काही नाही महसूस झालं है ना.
भले आपण स्वेटर घालून घेऊ, शेकोटी करू, आपण युनिक लग्न करू.
डिसेंबर दीदी, डिसेंबर. दीदी दीदी डिसेंबर मध्ये काढ तुझं लग्न.
असं लग्न
तुमचं बी उन्हाळ्यातच तुमचं बी
हा, वरतून जा, वरतून.
काय आहे आपल्या खानदेशात पण झालं नसेल असं दाखवायचं.
उन्हाळ्यातच होतं ग बाई. बाई तुमच्या लग्नाच्या वेळेस माझे लय हाल झाले होते रुपाली जबर.
कधी कस काय हो?
तुमच्या लग्नाच्या वेळेस अं, वर हॉल रूम वर होता आणि मग खालीवर खालीवर करून आणि यांनी मला नवीन सँडल आणलेली होती लग्नासाठी.
हा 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 हा
बापरे काय विचारते, खालीवरती करून फोडी झालं होतं ना पायाला चावली.
ती चावली असेल सँडल. हा आणि रूम वरती होता.
आणि आता मला कसं नव आणि मेन म्हणजे मग मी होते ना त्याचं सून म्हणून मग काही पण अं, त्यामुळं काही वस्तू लागली का जाय वरती, काही वस्तू लागली का ये खाली, विचारतच सोय नाही.
हा तुम्ही भाऊजाई होत्या ना. हा ना, ते रूम वरती होता ना, त्याच्यामुळे आमच्या लग्नात हाल झाले ते असं ताई म्हणतायत.
हम्म, रूम वरती होता. <laughs> म्हणजे गरमीमुळं आणि याच्यामुळं
गरमी पण होती ना, गरमीच्या दिवसात.
एप्रिल मध्ये कधीच लग्न ठेवायचं नाही.
तसं एन्जॉय एन्जॉय पण भरपूर झाला होता असं काय
हा एन्जॉय पण भरपूर झाला होता.
लग्न
येताना पण
हा
ही ही
हा
दादा पाय तर नाही
संध्यामध्येच ठेवायचे.
अ?
नाही नाही, काय नाही.
दुखत आहे ना तुमचे?
विशालच्या लग्नाच्या दिवस मजा आली ती.
विशालच्या लग्नाची लय मजा आली ती खरंच.
हम्म,
थंडी
त्यावेळेस साक्षी किती बारीक होती, बापरे कसली साक्षी.
छान वाटलं होतं. हा तुमच्या लग्नाच्या वेळेस पण
त्यावेळेस तो कट मारला होता तिचा ना माधुरी सारखा.
हो माधुरीचा, हा तेव्हाच मारला होता.
हा हा तेव्हाच माधुरी सारखा तिचा कट मारला होता त्यावेळेस साक्षीचा.
हा बरोबर तेव्हाच मारला होता.
कितीला? नववीला तर होती दीदी,
श्रेया तर खूप छोटी होती.
छोटी होती त्यावेळेस.
नववीला होते.
विशाल विशाल माझ्या भावाच्या लग्नातच मजा आली होती खरंच.
हम्म, आठवी आठवी का नववीला होती.
थंडी दिवसात खरंच मजा येते लग्नात, आणि संध्याकाळचं असतं ना मग ते अजून छान वाटतं.
हम्म.
ते घर बघ ना, ते छान वाटतंय ना हे.
तिथून खालून ये, तिथून तुला परत फिरून यावं लागेल. आता इथून जाव जवळ जवळ असं
हा ना किती मस्त
हे घर किती मस्त आहेत.
युटर्न आहे.
का हॉटेल आहेत
हा
घर आहे ते.
हा का
घर आहेत ताई ते एकसारखे रोस असतील मला वाटतं ते.
ए चल आपण परत एक फ्लॅट घेऊ चल.
कितीला फ्लॅट आहे तुला माहिती काय? वन बी एच के रेट माहिती का तुला?
असं पन्नास लाख असं पन्नास साठ हा ना.
हा
वन वन आर के
वन आर के वन बी एच काय हो
छान आहेत पण एकसारखे वाटतं बघ ना बा दिसायला असे.
छोटे छोटे.
रस्ता पण आहे इकडचा छान आहे.
अरे इथे लय मोठे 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 बिल्डिंग्स.
एक करोडची प्रॉपर्टी आता.
लेफ्ट घे, लेफ्ट.
ए मम्मी थोडा हात काढ ना, थोडा पुढे हात ठेव ना.
अरे मला हात ठेवायला जागा नाही बाळा.
तू विकणार आहे अशी ऋतू, तू विकणार आहे.
त्याला घुसा फिरून मस्त
ए डीमार्ट मध्ये चला ना.
रस्ता आहे
अरे बाबा फॅमिली अशी निघणार नाही.
डीमार्ट आलाय सगळे म्हणताय.
का रस्ता आहे ना तिकडे आहे.
डिमाटा डिमाटाला हे लोक म्हणतील आम्ही तर आमची पॉकेट नाही खाली करणार, आपले आपले करा खाली.
उद्या अॅनिव्हर्सरी, चला हो डीमार्टला चला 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 फिरून येऊन डीमार्टची इच्छा पूर्ण
हा, आता स्पेशल कमेंट आहे.
असे कपडे घालून
करून या.
गपरे.
साडी लोक साडी बिडी घालून आल्या बाया डीमार्ट मध्ये.
लोक ते डिमार्टवाले पण आपल्याला बघतील लग्न.
गेलं तर डीमार्ट.
हा डीमार्ट पिंपरी चिंचवडचा आपला डीमार्ट हा.
हा ना.
आता इथून
ऐकली जाऊ दे आता, झालं तर झालं ते है की नाही.
तिथे वरती वरती.
हा.
डीमार्ट म्हणजे आपला जो जास्त जातो तो त्याचा डीमार्ट आहे.
हा.
त्याचा डिमार्ट आहे. तनू तसं सांगते ना. हा आम्ही आमचा डिमार्ट आहे, आमचा डिमार्ट आहे.
तनु पहिला असंच म्हणायचं हा आमचा डीमार्ट आहे.
कारण ती लहान जसं लहान होती तर ट्रॉलीमध्ये बसून फिरवायचं, मग तिला ती आमचाच म्हणते.
हा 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 आमचा डीमार्ट, आमचा डीमार्ट नाही आता बऱ्याच दिवस आलं.
आमची खडकी आता.
आमची
आ- नाही, आम्ही डीमार्टला दोन तर दोन वेळा गेलो, पण हे नाही आले आमच्या बरोबर.
हा नाही, आमची नाही आहेत.
आम्ही दोन वेळा गेलो, साक्षी आणि मीच गेलेले आहेत. या दोघी नाही गेले.
डीमार्टची पायरी चढायची नाही, गेलं का बायका कुठं कुठं घुसतात असे म्हणतात हे, त्याच्यामुळं हा आहे ना, खरंच आहे.
तो प्लेस पण आहे तसा ना. नाही, आहे पण तसं म्हणजे आपल्याला जे घ्यायचं राहतं ना,
मला मला बोलले ते काय नाही, तीन दोन तीन
पण सगळ्या लेडीज अशाच करतात.
घ्यायचं राहतं ना.
हजारपर्यंत येईल म्हणलं बिल.
अहो म्हणजे तो.
दोन टॉप घ्यायला गेलो, तीन हजार पण बिल किती झालं माहिती?
हा हा हा.
सहा हजार.
सो फायनली आता आम्ही घरी आलो आहोत. लग्न झालं आणि जेव्हा नेहाची नेहाला आम्ही भेटलो स्टेजवर जाऊन, तर खरंच रिअली जे म्हणतो ना आपण एकदम असं रिअली मला इतकं असं इमोशनल झाले मी एकदम आणि खूप रडायला लागले. मला खूप रडू येत होतं, पण तिच्याकडे कंट्रोल केलं आणि मग स्टेजवरून खाली आल्यानंतर मला खरंच इतकं रडू आलं, मी खूप रडले. कारण की काय झालं, ती कसं होतं नेहमी अशी येते ना ह्या साईडने अशी जाते ना, तर अशी भेटल्याशिवाय जात नाही, बाय काकी हाय काकी, म्हणजे नेहमी तिचं असं नाही का, जो तिचा स्वभाव आहे ना खरंच खूप छान आहे. आणि नेहा तुला पुढच्या आयुष्यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा, नेहमी अशी खुश राहा त्यासाठीच.
खुश राहा.
<laughs> तर मला खरंच इतकं रडू आलं, <laughs> मला खरंच खूप रडू आलं. नेहमी अशी येते जाते, पोरींना सुद्धा आवाज मारते, शिव खिडकीत जरी नसलं दा दार उघडं नसलं तर खिडकीतनं आवाज मारते, शिव दिसली का लगेच शिवला आवाज मारते. खूप प्रेमळ स्वभाव आहे नेहाचा, खरंच सांगते. आणि आजचा तिच्या लग्नाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट कमेंट करा आणि नक्की जास्तीत जास्त शेअर करा.
नक्की कमेंट करून सांगा.
आणि चला मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा व्लॉगमध्ये. आणि तसं म्हणायला गेलं तर आज हळद पण होती आमची <laughs> आणि उद्या आमचा पण लग्नाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने उद्या व्लॉग होणारच आहे, तर बघत राहा आणि भेटूया उद्याच्या आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असा व्लॉग होईल, त्या व्लॉगमध्ये मग भेटू. चला तर मग बाय बाय बाय.